शुभप्रभात, Nidhi tours and Travels सर्वांचं हार्दिक स्वागत. आम्ही आता आहोत ओंकारेश्वर आणि आमचा आता शेवटचा दिवस आहे. आम्ही आता अ, निघालो ओंकारेश्वर दर्शन घेऊन महेश्वरी महेश्वरी करून रिटर्न पळस्पा. काय काय तरी काय उपवास संकष्टी नाश्ता चालू होता सर्वांचा इकडे. काय उपवास तुमचा पण संकष्टी का सर्वांची? ब्रेकफास्ट चालू आहे सर्वांचा. का नाही झाला नाश्ता? ब्रेकफास्ट चालू आहे, <laughs> करून घ्या. तुम्ही लेट आहात, थंड झालाय थोडा.
मेन रोडच आहे.
तुम्ही बसायचं मग. चला
हाय करा.
चलो चलो, बाय बाय.
हा, बाय बाय.
चलो निघाले, चला. चलो चलो चलो, बाय बाय. ते चालेल सगळे आता महेश्वरी दर्शनासाठी. तुमचे लोक आता चालेल महेश्वरी दर्शन घेण्यासाठी. माणसं महेश्वरी फिरून आले आहेत आणि आता जेवण चालू आहे आमचा दुपारचा. चला जेवण काय, चला सर्वांनी जेवण काय, चला.